अमली पदार्थमुक्त पाथर्डी, विलास पुजारींच्या प्रेरणादायी मोहिमेला उत्स्फूर्त प्रतिसाद. पाथर्डी पोलीस स्टेशन हद्दीत 13 ते 16 ऑगस्ट दरम्यान आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त भव्य जनजागृती मोहीम राबवण्यात आली. केंद्रीय गृह मंत्रालय आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम गावोगाव, शाळा व धार्मिक स्थळांवर पार पडला. या मोहिमेचे मुख्य आकर्षण ठरले पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांचे प्रभावी आणि मनाला भिडणारे भाषण. त्यांच्या जाज्वल्य संवादाने उपस्थितांच्या मनात व्यसनमुक्तीची ठाम भावना निर्माण झाली. विशेष म्हणजे मोहोज बुद्रुकचे माजी सोसायटी चेअरमन नामदेव मारुती फसले यांनी शेकडो भाविकांसमोरच देवाची शपथ घेऊन आजपासून तंबाखूचा त्याग करण्याची जाहीर घोषणा केली. जवखेडे खालसा श्री कानिफनाथ विद्यालय 250 विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्तीची शपथ घेतली. कान्होबा तांबोळ देवस्थान 300 भाविकांना व्यसनमुक्तीचा संदेश, एक जणाने तंबाखूचा त्याग. MS Nirale विद्यालय पाथर्डी 200 विद्यार्थ्यांनी संकल्प केला. श्री तिलोक जैन विद्यालय पाथर्डी 400 विद्यार्थ्यांनी व्यसनमुक्त समाजासाठी प्रतिज्ञा घेतली. विलास पुजारींच्या नेतृत्वामुळे हा उपक्रम केवळ पोलीस मोहीम न राहता एक जनचळवळ बनला असून पाथर्डी तालुका व्यसनमुक्त समाजाच्या दिशेने वाटचाल करत आहे. प्रतिनिधी अक्षय वायकर.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय मंच आणि मंच समोर उपस्थित सर्व अध्यापक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज माननीय केंद्रीय गृहमंत्री भारत सरकार व माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांचे सूचनेनुसार माननीय पोलीस अधीक्षक अहिल्यानगर व अप्पर पोलीस अधीक्षक अहिल्यानगर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव विभाग चार्ज गणेश उगले सर EOW यांच्या आदेशानुसार आज आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरोधी जनजागृती अभियान राबवण्याकरता शाळा, कॉलेज तसेच सर्व मंदिर, मस्जिद, धार्मिक ठिकाणे, ग्रामपंचायत सर्व ठिकाणी जाऊन जनजागृती करण्याकरिता पाथर्डी पोलीस स्टेशन तसेच देशभर सर्व विभागांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचा एक भाग म्हणून आज आम्ही आपल्या विद्यालयात आलेलो आहोत. नवीन जी पिढी आहे, ही तरुण मुलं आहेत, इयत्ता 5वीपासून ते 15वीपर्यंत म्हणजे वयाच्या 5व्या वर्षापासून तर 20व्या वर्षापर्यंत गुरूंच्या मार्गदर्शनाखाली, शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली शाळेमध्ये शिक्षण घेत असतात. तरीसुद्धा नंतर काही मुले व्यसनाच्या अधीन होतात आणि कॅन्सरसारख्या आजाराला बळी पडतात. मग तो फुफ्फुसाचा कॅन्सर असेल किंवा ब्लड कॅन्सर असेल, बोन कॅन्सर असेल, तर अशा प्रकारे कुमार्गाला लागून मावा, गुटखा, तंबाखू, सिगारेट, दारू या व्यसनाधीन होऊ नये आणि आपलं जीवन संपू नये याकरिता शासनाच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात येत आहे. आणि प्रत्येकाला हे जे शरीर मिळालं हे लाख मोलाचं नव्हे तर कोटी रुपये किमतीचं हे शरीर आहे. प्रत्येक अवयव जर पाहिला आपण, हृदय, किडनी, लिव्हर हा ट्रान्सप्लांट करण्याकरिता तुम्हाला लाखो रुपये खर्च करावे लागतात. परंतु आपण जर स्वतः काळजी घेतली, कुणाच्या आमिषाला बळी पडलं नाही तर ही वेळ येणार नाही. आणि आजची ही तरुण पिढी म्हणजे देशाचं भविष्य आहे. जागतिक क्रमवारीमध्ये भारत हा गेल्या 15 वर्षात अर्थव्यवस्थेच्या बाबतीत 10व्या क्रमांकावरून 3ऱ्या क्रमांकावर आपली अर्थव्यवस्था पोहोचलेली आहे. त्याचं कारण म्हणजे फक्त आपल्याकडे असलेलं तरुण मॅनपॉवर, मनुष्यबळ हे आहे. आणि ही तरुण पिढी अशाच पद्धतीने पुढे मोठे मोठे अधिकारी, डॉक्टर, इंजिनियर तयार व्हावेत, त्यांच्यातले सगळे जे कला गुणांना वाव मिळावा, परंतु व्यसनाच्या आहारी जाऊ नये या उद्देशाने हे कार्यक्रम राबवण्यात येत आहे. त्याच्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात येते की कुणीही या अंमली पदार्थाच्या व्यसनाला बळी पडू नका आणि यशस्वी व्हा. सर्वांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जो केंद्रीय पातळीवर केंद्रीय गृह मंत्री भारत सरकार माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई आदरणीय सोमनाथ घाडगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर माननीय अप्पर पोलीस अधीक्षक वैभव बुरमे साहेब, माननीय गणेश उगले साहेब, आर्थिक गुन्हे शाखा विभागीय पोलीस अधिकारी, अतिरिक्त कार्यभार शेवगाव उपविभाग यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 13 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट या दरम्यान आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ विरुद्ध दिनानिमित्त आपल्यामधून जनजागृती निर्माण होण्यासाठी अंमली पदार्थ किती घातक आहेत, त्यातून कशी गुन्हेगारी वाढते, यातून जर मुक्त व्हायचं असेल तर समाजामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. समाजाचं प्रतिबिंब हे शाळेमधून उमटतं असं म्हणतात. उद्याचे तुम्ही भावी नागरिक आहात. या अनुषंगानं केंद्रीय गृह मंत्रालयानं प्रत्येक शाळेमध्ये, प्रत्येक प्रार्थना स्थळावर, प्रत्येक गावाच्या सामाजिक संस्थेमध्ये या उपक्रमाची जनजागृती व्हावी आणि अंमली पदार्थ विरुद्ध एक मोहीम उभी राहण्यासाठी पोलीस खात्याच्या वतीनं या ठिकाणी एक चळवळ या ठिकाणी उभी केलेली आहे. प्रथमतः मी या अनुषंगानं आलेले पाथर्डी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आदरणीय विलास पुजारी साहेब, शेवगाव उपविभागीय अधिकारी माननीय श्रीयुत गणेश उगले साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले पोलीस कॉन्स्टेबल नागेश वाघ साहेब, चव्हाण साहेब आणि पत्रकार अक्षय वायकर साहेब यांचं विद्यालयाच्या वतीनं मनस्पूर्वक स्वागत करतो. आपल्या गावचे प्रथम नागरिक सरपंच युवा नेते चारुदत्त पाटील वाघ, ते शालेय व्यवस्थापन कमिटीचेही चेअरमन आहेत, तेही आवर्जून अशा उपक्रमामध्ये आपल्या सहभागी असतात. माजी सरपंच आपल्या गावचे ज्येष्ठ नेते आदरणीय शिवाजीराव पाटील मतकर तेही उपस्थित आहेत, त्यांचंही मी विद्यालयाच्या वतीनं मनस्वी स्वागत करतो. आणि विद्यार्थी मित्र हो, अंमली पदार्थाच्या सेवनानं कितीतरी विपरीत परिणाम आपल्याला झालेले दिसतात. तर साधारणपणे अंमली पदार्थाचे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम त्याचा शारीरिक, मानसिक आणि सामाजिक परिणाम समाजामध्ये कसा होतो, तर तरुणाईवर होणारा विशेष प्रभाव, शिक्षण, करिअर, कौटुंबिक जीवनावर होणारा परिणाम, कायद्याची माहिती, NDPS कायदा, त्यातील शिक्षांची तरतूद व त्यांचे गांभीर्य, व्यसनमुक्ती उपाययोजना, पुनर्वसन केंद्र, सरकारी व स्वयंसेवी संस्था यांची भूमिका, स्वतःची आणि मित्रपरिवाराची जबाबदारी, नाही म्हणण्याची ताकद, चुकीच्या सवयींचा नकार, पोलीस विभागाची भूमिका आणि अंमली पदार्थाविरोधातील मोहीम व जनजागृती उपक्रम अशा विविध पातळीवर आदरणीय आपलं गृह मंत्रालय आज कार्य करताना दिसतंय. खरं म्हणजे PI साहेबांना मी धन्यवाद देईल का आपल्या शाळेला त्यांनी दोनदा व्हिजिट केलेली आहे. शहराच्या विशेष करून जवळच्या शाळा घेतात, मोठमोठ्या शाळा, परंतु आपल्या ग्रामीण भाग.
माननीय गृहमंत्री भारत सरकार तसेच माननीय पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई व यांच्या सूचनेप्रमाणे आणि माननीय पोलीस अधीक्षक सो अहिल्यानगर, माननीय अपर पोलीस अधीक्षक सो अहिल्यानगर व उपविभागीय पोलीस अधिकारी शेवगाव चार्ज गणेश उबले साहेब DYSP आर्थिक गुन्हे शाखा यांच्या आदेशान्वये दिनांक 13 ऑगस्ट ते 16 ऑगस्ट अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम मंदिर, शाळा या ठिकाणी घेण्याकरिता पोलीस प्रशासनाला आदेश झालेले आहेत. त्या अनुषंगाने आज आपण मार्गदर्शन करणार आहोत. पहा, हे जे लोक आज व्यसनाधीन होत आहे तरुण मंडळी, तर त्याचे दुष्परिणाम एवढे भयानक आहेत की कॅन्सर सारखे आजार व्हायला लागले. कुणाला फुफ्फुसाचा कॅन्सर होतो, कुणाला ब्लड कॅन्सर होतो, कुणाला बोन कॅन्सर होतो. तर हे जे तंबाखू, मावा, गुटखा, सिगारेट असे व्यसन ही शरीरावर दुष्परिणाम करतात, ते ती करू नये असा सर्वांनी संकल्प घ्यावा. कारण हे शरीर जे आहे, हे शरीर म्हणजे एक मंदिर आहे. आता आपण मंदिरात बसलेलो आहोत आणि या मंदिरामध्ये आत्मारूपी परमेश्वर विराजमान आहे. देह देवाचे मंदिर, तेथे आत्मा परमेश्वर. आणि अशा मंदिरात जसं आपण हातपाय धुवून प्रवेश करतो, तसं हे सुद्धा मंदिर हे परमेश्वराचंच आहे शरीर. त्याच्यामध्ये जर आपण तंबाखू, मावा, गुटखा, सिगारेट, धूर असं जर टाकलं तर योग्य होईल का?
योग्य होणार नाही. आणि जर तसं तुम्ही केलं तर कॅन्सरसारख्या आजाराला तुम्हाला बळी पडावं लागेल. ही परमेश्वरच तुम्हाला शिक्षा देतोय. तर सर्वांना विनंती आहे की तुम्ही व्यसन असेल तर सोडून द्या. कुणी व्यसन लावत असेल तर त्याच्या आमिषाला बळी पडू नका आणि आज संकल्प करा की यापुढे मी तंबाखू, विडी, सिगारेट काही घेणार नाही आणि पोटात टाकणार नाही की जेणेकरून एखादा आजार होईल. तर हे शरीर जे आहे हे 84 लक्ष योनीमधून शेवटचं गिफ्ट किंवा देणगी म्हणून तुम्हाला मिळालेलं आहे. कारण परमेश्वराने सुद्धा मनुष्याला निर्माण केलं ते परमेश्वर प्राप्तीसाठी निर्माण केलेलं आहे. आणि हे जे पशुपक्षी प्राण्यांसारखं तुम्हाला भोग योनीत टाकलेलं नाहीये, तरी सुद्धा मनुष्य प्राण्यापेक्षाही वाईट वागू लागलेला आहे, व्यसन करू लागलेला आहे. ते याचं भान ठेवावं आणि आपल्या देशासाठी, आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण व्यसनं सोडून द्या आणि नवीन कोणी व्यसनाला लागू नका, अशी पोलीस प्रशासनातर्फे सर्वांना विनंती आहे. एवढे मी दोन शब्द बोलून माझे भाषण संपवतो. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.